बातमी नाशिकमधून आहे. NDTV मराठीच्या पाठपुराव्याला मोठं यश आलंय. नाशिक जिल्हा रुग्णालयाच्या जळीत कक्षातील डॉक्टरांविरोधात अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. उपचारात हलगर्जीपणा केल्यानं माहेश्वरीचा मृत्यू झाल्याचा डॉक्टरांवर ठपका ठेवण्यात आलाय. जिल्हा रुग्णालयातील तज्ज्ञ डॉक्टरांच्या चौकशी समितीच्या अहवालात डॉक्टर दोषी असल्याचं निष्पन्न झालं होतं. अहवालात दोषी डॉक्टरांचं नाव न देण्यात आल्यानं दोषी डॉक्टरांना जिल्हा रुग्णालय प्रशासन पाठीशी घालतंय का असा प्रश्न उपस्थित होतोय. पोलिसांच्या पुढील कारवाईकडे आता लक्ष लागून राहिलंय. तर याबाबत पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांनी.
माहेश्वरी कांबळे नाशिक जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल असताना उपचारादरम्यान हलगर्जीपणा केल्याचा ठपका ठेवत डॉक्टरांविरोधात गुन्ह्याची नोंद ही झालेली आहे. दरम्यान जिथे हा गुन्हा दाखल झालेला आहे त्या पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक माझ्यासोबत आहेत मनोहर कारंडे सर. सर, काय नक्की गुन्ह्याची नोंद झाली?
काल जिल्हा रुग्णालयाकडून आम्हाला अहवाल प्राप्त झाला. त्याच्यामध्ये जे उपचार करणारे डॉक्टर्स होते त्यांनी त्याच्यामध्ये निष्काळजीपणाने हलगर्जीपणा केला आहे. याबाबत त्याच्यामध्ये रिपोर्ट प्राप्त झाला. आम्ही त्या गुन्हा दाखल केलेला आहे. त्यात जबाबदार असणाऱ्या डॉक्टरांची नावे निष्पन्न करून पुढील कारवाई करणार आहोत.
बरं सर, हे नक्की प्रकरण काय होतं? आपल्याकडे याबाबतची तक्रार कधी आलेली होती आणि पुढचा तपास कसा करणार आहोत?
दिनांक 14 जून 2024 रोजी ते मुलीला भाजल्यामुळे गरम पाण्याने ते भाजल्यामुळे त्याच्या संदर्भात तिला सिव्हिल हॉस्पिटलला दाखल करण्यात आलेलं होतं. त्यावेळेस आम्ही त्यांच्या नातेवाईकांचे जबाब नोंद केलेले होते. त्यानंतर 16 तारखेला 16 जून 2024 रोजी तिचा मृत्यू झाला. त्यावेळेस नातेवाईकांनी संबंधित रुग्णालयात व्यवस्थित उपचार झालेले नाहीत, डॉक्टरांनी त्यामध्ये हलगर्जीपणा केलेला आहे, त्यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करावी या संदर्भात तक्रार केलेली होती. त्यानंतर आम्ही जिल्हा रुग्णालयाला सदरबाबत चौकशी करून अहवाल सादर करण्याबाबत आम्ही पत्रव्यवहार केलेला होता. त्याचा अहवाल काल आम्हाला प्राप्त झालेला आहे. त्यानुसार आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि संबंधित डॉक्टरांवर आम्ही कारवाई करणार आहोत.
सर, हा जो अहवाल आला आहे त्यात नक्की काय म्हटलं त्या अहवालामध्ये?
त्यामध्ये संबंधित डॉक्टरांकडून निष्काळजीपणा व हलगर्जीपणा झाला आहे असा स्पष्ट अहवाल प्राप्त झालेला आहे.
सर, पण यामध्ये नाव हे सिव्हिल हॉस्पिटलकडून देण्यात आलेलं नाही आहे, तर आपण मग पुढे कसं तपास करणार? या डॉक्टरांची नावे कशी येणार किंवा यात किती आरोपी, काय एकूण कसं?
अजून किती आरोपी आहेत याबद्दल आम्हाला माहिती प्राप्त झालेली नाही. आम्ही संबंधित जिल्हा रुग्णालयाला आता पत्रव्यवहार केलेला आहे. त्यामध्ये जे जे जबाबदार डॉक्टर आहेत त्यांचे नाव पत्ते आम्ही मागितलेले आहेत. त्याचा अहवाल आम्हाला प्राप्त झाल्यानंतर आम्ही संबंधित डॉक्टरांवर कारवाई करणार आहोत.
एकंदरीतच आपण बघत आहोत की अशा प्रकारे आता गुन्ह्याची नोंद ही झालेली आहे, मात्र जिल्हा रुग्णालयाच्या चौकशी अहवालामध्ये डॉक्टरांची नावंही देण्यात आली नाही आहेत. त्यामुळे आता त्या नावांचा शोध घेणं, इतर सर्व बाजूने तपास जो आहे तो आता पोलीस हे करणार आहेत. मात्र एकंदरीत आता कुठेतरी माहेश्वरी या बाळाचा जो मृत्यू झाला होता त्यामुळे खरं तर हळहळ ही व्यक्त केली जात होती आणि आता कुठे तिला न्याय मिळताना दिसून येतोय. कॅमेरामॅन विकी पवारसह प्रांजल कुलकर्णी, NDTV Marathi.